नमस्कार. गायकवाडांच्या घरात आता आजीची एंट्री झालेली असते तेव्हापासून आता निरूपाची चांगलीच टरकलेली असते. निरूपाला कळून चुकलेलं असतं आता आपलं काही जास्त चालणार नाही. आणि अशातच आता रात्रीची वेळ असते. निरूपाला तिच्या बेडरूममधून फरफटत बाहेर काढत आता सत्याने ठोकलेल्या तंबूत झोपावं लागतं. अचानकपणे जागा चेंज झाल्यामुळे निरूपाला आता या तंबूत झोप लागत नसते. ती सारखी उठून बसत असते. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, काय गं निरूपा, काय झालं, सुखाची झोप लागत नाहीये का तुला? त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बसाओ, प्रत्येक वेळेला टोमणा मारणं गरजेचं आहे का? त्यावर सुधाकर म्हणत असतात, काय ना, वेगवेगळ्या पद्धतीने तुला समजावून बघितलं, तू काही समजण्याचं नाव घेत नाहीयेस. म्हटलं टोमणा मारून समजावं तुला, बहुतेक तू टोमण्याने देखील समजणार नाहीयेस. आणि अशातच आता सुधाकरला निरूपा म्हणत असते, तुम्ही झोपाओ, मला झोपच लागत नाहीये. काय ना, माझ्या मखमली मऊ मऊ गादीवर मला झोप लागते आणि त्या गादीवर ती फुलवाली मीरा आणि तो तुमचा पनवती झोपला आहे. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, बघ अजूनही किती माज आहे तुला, स्वतःच्याच मुलाला पनवती म्हणतेस तू, अशी दुर्भाग्यपूर्ण आई आहेस तू. तेवढ्यात आपण पाहतोय आता सुधाकर म्हणत असतात, झक मार, काय करायचं ते कर. आणि मग सुधाकर मस्त अंगावर पांघरून घेऊन झोपून जातात. इकडे निरूपा आता हॉलमध्ये आलेली असते आणि ती सोफ्यावर बसते. ती स्वतःशी बोलत असते, काय करू मी, काय करू, या पनवती आणि डबल पनवतीला कसं कसं बाहेर काढू आणि स्वतः झोपायला तिथे जाऊ. त्यावेळेला आपण पाहतोय आता निरूपा हॉलमध्ये बसलेली आहे आणि ती पाण्याचा ग्लास घेते, पण त्यात पाणीच नसतं. आणि मग ती किचनच्या दिशेने जात असते. किचनच्या दिशेने गेल्यावर आता किचनमध्ये असलेल्या निरूपाने फ्रीज उघडलेला असतो आणि अचानकपणे किचनची लाईट जाते. निरूपा घाबरते. निरूपा स्वतःशी बोलत असते, बाप रे, लाईट कशी गेली? आणि लगेचच आता ती धावत बाहेर येते, पण तेवढ्यात हॉलचीही लाईट जाते. आणि अशातच निरूपाची एकच आता घाबरगुंडी उडते. तिला आता अंधारात काहीच दिसत नसतं. त्यावेळेला आता हा सगळा प्रकार आजी करत आहे हे तिला माहितीच नसतं, म्हणजे तिची सासू. अशातच आपण पाहतोय आता निरूपा घाबरत घाबरत का होईना पण त्या तंबूत शिरते आणि झोपण्याचा प्रयत्न करते, पण काही केल्या तिला झोप लागत नसते. इकडे मीरा आणि सत्यजित दोघंही बोलत असतात. त्यावेळेला मीरा म्हणत असते, काय हो, काय वाटतं तुम्हाला, आपण असं आईंच्या म्हणजेच सासूबाईंच्या बेडरूममध्ये झोपणं योग्य आहे का? त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, का गं, तुला काय प्रॉब्लेम वाटतोय का? त्यावर आता मीरा म्हणत असते, तसं नाही, इतके वर्ष ते दोघं इथे झोपत होते आणि अचानकपणे त्यांना असं बाहेर तंबूत झोपावं लागेल तर खरंच आपल्याला बरं वाटणार आहे का? त्यावर सत्यजित म्हणत असतो, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, हे काही दिवसांसाठी आहे. निरूपाचा एकदा का माज मस्ती उतरली ना तर पुन्हा एकदा आपण तिला तिची बेडरूम देऊन टाकूया. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बरं किती छान आहात तुम्ही, अगदी चांगला विचार करता. त्यावर सत्यजित म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुला आता कळलं का मी चांगला देखील विचार करतो. आणि अशातच आता मीरा हसू लागते. इकडे आता निरूपाची चांगलीच घाबरगुंडी केलेली असते आजीने, त्यामुळे तिला रात्रभर झोप लागलेली नसते. आता सकाळ झालेली असते. आता निरूपा थोडी अंथरुणावर झोपलेली असते. रात्रभर न झोपल्यामुळे तिला आता सकाळची झोप लागते. तेवढ्यात आजी येते. ती म्हणत असते, काय ग निरूपा, उठ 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 उठ, सकाळचे सहा वाजलेत, चल लवकर आ नाश्ता बनवायला घे. त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई अहो रात्रभर झोपले नाहीये मी, मला झोपच लागली नाहीये. त्यावर आजी म्हणत असते, का ग, रात्री काही वेगळं घडलं की काय? लाईट बीट गेली होती काय? किचनमध्ये अंधार झाला होता की काय? हॉलमध्ये लाईट नव्हती की काय? हे सगळं ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला कसं माहिती हे सगळं असं घडलं? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, काय ना मला सगळं कळतं, चल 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 उठ, मी तुला झोपू देणार नाही अजिबात. आणि अशातच आता निरूपाला शेवटी आजीने उठवलेलं असतं आणि कामाला लावलेलं असतं. त्यावर निरूपा म्हणत असते, असं काय करताय, दोन दोन सुना आहेत घरी, तीन तीन, त्यांना उठवा ना. त्यावर आजी म्हणत असते, त्यांना देखील उठवीन, पण तू माझी सून आहेस आणि त्या माझ्या नातसून आहेत, तू आधी काम केलं पाहिजे. काय ना, जर तू योग्य वेळेत काम केलं असतेस ना तर तुला अक्कल आली असती, आणि अक्कल आली असती तर तुला शहाणपण देखील आलं असतं. पण कसं आहे ना, तुला आता अजूनपर्यंत शहाणपण आलेलं नाहीये, तर ते येण्यासाठी मला हे सगळं करावं लागतंय. अशातच आता दुपारची वेळ झालेली असते, सगळेच जेवायला बसलेले असतात, पण निरूपाला मात्र आता आजी स्पष्टपणे म्हणत असते, काय निरूपा, तुझी झोप पूर्ण झालेली नाहीये, त्यामुळे तू एक काम कर, जेवायचं सोडून तू थेट झोपायला जा, चार तास मस्त झोप घे आणि त्यानंतर उठून जेवण कर. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, असं काय करताय, मला भूक लागली आहे, मला भूक लागली आहे, मला खाल्ल्याशिवाय झोप लागणार नाही. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, आजे जाऊ दे, चार घास खाऊ दे तिला. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, खरंच पनवती किती चांगला आहेस तू. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्हाला हे खूप आधी कळायला हवं होतं. आणि अशातच आपण पाहतोय सत्यजितला शेवटी आजी असं म्हणत असते, अय सत्यजित, या बाईचा पुळका तुला कधीपासून यायला लागला? ही तर नेहमी तुझ्या विरोधात जाते, तरीही तू तिची बाजू घेतोस. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, काय ना आजी, मी देखील माणूस आहे, आणि माणुसकी माझ्या ठासून भरलेली आहे. जरी माझ्या आईच्यात भरली नसेल तरीही माझ्या बापाकडनं ती माझ्याकडे आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला हा टोमणा कळालेला असतो आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, जाऊ देव, कुठल्या गोष्टी उकरून काढताय तुम्ही. त्यावर आजी म्हणत असते, मीरा काय बी चुकीचं बोलत नाहीये तो, आईकडून काहीतरी गुण यावे लागतात, पण नशीब या निरूपाकडून सत्यजितच्याकडे कोणतेच गुण आले नाही. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, बस करा, मी चुकले, मी यापुढे कोणतीच चुकीची गोष्ट करणार नाहीये. आणि अशातच आता आजी म्हणत असते, बरं म्हणजे तुझी बेडरूम तुला देण्यात मला काही हरकत नाहीये, पण पुन्हा जर हॉलमध्ये बांधलेल्या माझ्या सत्यजित आणि मीराच्या बेडरूमकडे डोळे वर करून पाहिलेस ना तर यापेक्षाही बेकार अवस्था करीन तुझी. त्यावर निरूपा म्हणत असते, हो हो अजिबात करणार नाही, मी गप गुमान राहीन माझ्या बेडरूममध्ये, या दोघांना कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्नच करणार नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आजी मग ठरल्याप्रमाणे आज आम्ही आमच्या बेडरूममध्ये झोपायचं का, हॉलमध्ये बांधलेल्या? त्यावर आजी म्हणत असते, चालेल, पण या निरूपाने पुन्हा जर काही मस्ती केली तर आपण तिला तिची जागा दाखवून द्यायचीच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.